हार्ट्स करून घ्या. चला पटपट आज आपण नाईट वेअरमध्ये गाऊनचं कलेक्शन बघणार आहोत. ऑल ओव्हर कॉटन गाऊनचं कलेक्शन आज आपल्याकडे आहे. सगळ्या प्रकारचे वेगवेगळे डिझाईन्स आणि वेगवेगळे कॉटनचं फॅब्रिक असणारे आज आज आपल्याकडे गाऊन असणार आहे. तर रेंजही अगदी कमी असणार आहे आजच्या गाऊनमध्ये. तुम्हाला सुंदर असे तुम्हाला गाऊनच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आणि फॅब्रिक तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर फिडिंगचे गाऊनही आपण दाखवणार आहोत, त्याच्यामुळे लाईव्ह शेवटपर्यंत बघा. जे आपले नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बुकिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. बुकिंग कसं करायचं मी ते तुम्हाला सांगते की जिथे आपण खाली जो आपला मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही जो प्रोडक्ट आवडते त्याचा स्क्रीनशॉट घेऊन टाकायचा आहे. स्क्रीनशॉट टाकल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही या पद्धतीची पूर्णपणे तुमची प्रोसेस असणार आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्ही लगेचच तुम्ही पूर्ण तुमचा ॲड्रेस, मोबाईल नंबर सांगायचा आणि तुमचं पार्सल लगेच प्रवासाला निघतं. पुणे आणि मुंबईमध्ये दोनच दिवसात पार्सल मिळतं, तर अदर ठिकाणी पाच ते सहा दिवसात पार्सल मिळून जातं. सुट्ट्यांचे दिवस सोडायचे, बाकी पाच सहा दिवसात पार्सल मिळून जातं. ज्यांना ज्यांना शॉपला व्हिजिट करायचे आहे त्यांच्यासाठी ॲड्रेस सांगते. Beauty plus collection, near Reliance petrol pump, Migwan road, Baramati हे आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे. तर तुम्ही शॉपलाही व्हिजिट करून शॉपिंग करू शकता. चला दाखवायला सुरुवात करूयात आपण. सुंदर अशा कलेक्शन पासून सुरुवात करूयात. आपल्याकडचे ऑल गाऊन जे आहे ते फ्री साईज मध्ये येणार आहेत. प्राइसही तुम्हाला अगदी सुंदर आणि रिझनेबल देणार आहे. पूर्णपणे कॉटन फॅब्रिक आहे. थंडीमध्ये कॉटन हे वापरायला अतिशय सुंदर असतं, कारण अंगाला अजिबात चिकटत नाही हे फॅब्रिक आणि याच्यामध्ये ऊब असल्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये सुंदर असं हे फॅब्रिक आपण यूज करू शकतो. त्याच्यामुळे छान पॅटर्न्स आहेत. पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे, तर रेटही सुंदर आहेत. गाऊनची तुम्हाला मी हाईट सांगणार आहे की गाऊनची हाईट काय असणार आहे. सुंदर असा हा स्काय ब्लू कलर आहे. Sky blue colour. Hello Kajal ताई.
हे बघू शकता तुम्ही, फ्री साईज असल्यामुळे तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही साईज कमी जास्त करून घ्यायची आहे. सुंदर असं ही डिझाईन्स आहे, स्काय ब्लू कलर आहे. याच्यामध्ये तीन चार कलर्स अवेलेबल आहेत. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत. गाऊनची तुम्हाला मी हाईट सांगते, शॉर्ट स्लीव याची येणार आहे. राऊंड नेक मध्येच हा पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे. पूर्णपणे गाऊनला घेरा भरपूर आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे प्लेट्स असल्यामुळे ज्यांना ज्यांना पोट जास्त आहे त्यांच्यासाठीही तुम्ही हे टमी जास्त असलं तरीही तुम्ही हे गाऊन घेऊ शकता, कारण की एकदम सुंदर पद्धतीने बसतात. ज्यांची हाईट कमी आहे, तब्येत कमी आहे, ते फिटिंगही करून घेऊ शकतात. याची हे मोजा हाईट, याची प्राइस तुम्हाला सांगते आणि हाईटही सांगते. पाचशे पन्नास रुपये फ्री शिपिंग मध्ये हा गाऊन तुम्हाला मिळणार आहे. प्युअर कॉटन मधलं फॅब्रिक असणार आहे. तुम्हाला मी हाईट सांगते त्याची मोजून, तोपर्यंत कलर्स शो करते. Five hundred fifty rupees. केवढा सुंदर कलर आहे बघा. हा मेहंदी कलर आहे, मस्टर्ड येलो सारखा दिसतोय, पण हा जवळून बघितल्यानंतर मेहंदी कलर आहे. ह्या पूर्णपणे पॅटर्न वरती तुम्ही बघू शकता पिंक कलरच्या लाइनिंग आहे, स्ट्रक्चर असलेला हा पॅटर्न आहे. बिलकुल तुमचा हा जो पॅटर्न आहे हा पूर्णपणे याच्यावरची प्रिंट जी आहे ती ही प्रिंट आहे. हे विविंग मध्ये काम केलेलं नाहीये, तर हे प्रिंट आहे. फिफ्टी फोर ह्याची हाईट असणार आहे. गाऊनची जी हाईट आहे, उंची जी असणार आहे ते चोपन्न असणार आहे. त्याच्यामुळे हाईटला भरपूर आहे. ज्यांना कमी करून घ्यायचे ते कमी करून घेऊ शकता, ज्यांची हाईट जास्त आहे तेही घेऊ शकता. Thank you so much ताई, thank you. चला, सुंदर असा हा मेहंदी कलर, एक एकच ओपन करणार आहे फक्त, बाकी सगळे कलर शो करते. प्रत्येक पॅटर्न मधला एक पॅटर्न ओपन करणार आहे. हे घ्या, याचा स्क्रीनशॉट घ्या. चोपन्न हाईट आहे, सुंदर असा हा पॅटर्न आहे. स्काय ब्लू कलर, पाचशे पन्नास रुपये. मेहंदी colour five hundred fifty rupees, free shipping, sorry free shipping मध्ये मिळणार आहे, पण फ्री साईज असणार आहे ही. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या साईज येत नाही, ज्या आपल्या मीडियम लार्ज एक्सेल साईज येतात तशा साईज नाही येत त्याच्यामध्ये. पाचशे पन्नास रुपये free shipping, all Maharashtra shipping free राहणार आहे. सुंदर असा हा बेबी पिंक कलर केवढा फ्रेश दिसतोय बघा, जेवढा दिसतोय तेवढाच फ्रेश हा कलर येणार आहे. सुंदर पॅटर्न आहे, त्याच्यामुळे पटकन बुकिंग करून घ्या. Five hundred fifty rupees. सुंदर असा हा ब्राऊन कलर, डार्क कलर बऱ्याच जणींना आवडतात घरात घालण्यासाठी, तर डार्क कलर मध्येही सगळे पॅटर्न्स आहेत. सगळ्या प्रत्येक पॅटर्न मध्ये एक डार्क एक लाईट असे कलर्स आलेले आहेत, त्याच्यामुळे सुंदर सुंदर कलर्स आहेत, त्या पद्धतीने तुम्ही बुकिंग करून घ्या. ब्राऊन कलर, पुढचा जो पॅटर्न आहे सुंदर असं कॉटनच फॅब्रिक असणार आहे. पॅटर्न केवढा सुंदर आहे बघा, पूर्णपणे एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे याच्यावरती, एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे. तुमचा हा व्ही नेक आहे, सुंदर असा हा पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन सुंदर दिलेले आहेत, प्रिंट सुंदर आहे. कुठल्याही पॅटर्नची कुठल्याही गाऊनची तुमची ही प्रिंट जाणार नाहीये. प्राइस राहणार आहे फाईव्ह हंड्रेड फिफ्टी रुपीज, पाचशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. सिंगल पीस जरी घेतला तरीही फ्री शिपिंगमध्येच मिळणार आहे. फिफ्टी फाईव्ह फिफ्टी फोर याची हाईट असणार आहे, फिफ्टी फोर याची हाईट असणार आहे. ज्यांची हाईट जास्त आहे ते कमीही करून घेऊ शकता. केवढा सुंदर लुक देणारा हा गाऊन आहे बघा. प्रत्येक गाऊनला मला वाटते काही काही गाऊनलाच पॉकेट आलेले, प्रत्येक गाऊनला नाही आलेले. नाही आले आले, हे घ्या. इथे पुढच्या साईडला याला पॉकेट दिलेले, मागाच्या ह्यालाही पॉकेट होतं पण पुढच्या साईडलाच होतं. सुंदर असं याला पॉकेट दिलेलं आहे. पाचशे पन्नास रुपयाची प्राइस असणार आहे. ऑल ओव्हर प्रिंट सेम राहणार आहे. फॅब्रिक प्युअर कॉटन मधला असणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघून घ्या, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. पानगळा आहे याचा, वी नेक नाहीये तर असा पानगळा दिला आणि हे मशीन एम्ब्रॉयडरी वर्क याच्यावरती दिलेलं आहे. Five hundred fifty rupees. चला पिंक कलर, चार कलर आहेत, चारही कलर सुंदर आहेत, कुठलाही घ्या. Pink colour five hundred fifty rupees. सुंदर असा ऑरेंज कलर, कुठला कलर नाही असं नाही आपल्याकडे, प्रत्येक कलर तुम्हाला गाऊनमध्ये मिळणार आहे. जसे कुर्तीमध्ये मिळतात तसं गाऊनमध्येही प्रत्येक कलर मिळणार आहे. पाचशे पन्नास रुपये. ऑरेंज कलर, सुंदर असा हा तुमचा स्काय ब्लू कलर, केवढा सुंदर दिसतोय बघा. त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी वर्कचे बऱ्याच जणांना आवडतात, त्यांच्यासाठी हे मस्त ऑप्शन आहे. Sky blue colour five hundred fifty rupees. आणि सुंदर असा हा ग्रीन कलर, हा वेगळाच ग्रीन आहे, झाडाच्या पानाचा जसा ग्रीन कलर असतो तसा हा ग्रीन कलर आहे. सुंदर कलर आहे, फॅब्रिक सुंदर आहे, धुतल्यानंतर आणखीन भरून येणार आहे. अजिबात ट्रान्सपरंट हे फॅब्रिक नाहीये, कॉटन आहे, बेस्ट कॉटन आहे. फाईव्ह हंड्रेड फिफ्टी रुपीज, पाचशे पन्नास रुपये. चला, बऱ्याच जणींना बाटिकचं कलेक्शन आवडत असतं. चला, सुंदर असं बाटिक कलेक्शन आहे. बऱ्याच जणींना बाटिक मधले पॅटर्न्स आवडतात आणि ट्रेंडिंग पण असतात. हा जर ट्रेंड कधीच जात नाही बाटिकचा. सुंदर असं पॅचवर्क दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मिरर वर्कचं काम केलेलं आहे. हे जे मिरर आहे ते फेक मिरर आहेत. प्राइस राहणार आहे तुम्हाला याची फाईव्ह हंड्रेड फिफ्टी रुपीज, पाचशे पन्नास रुपये याची प्राइस राहणार आहे. सुंदर फॅब्रिक आहे, सुंदर कॉटन आहे, कॉटन मधले सगळे आजचे गाऊन असणार आहे. सुंदरपणे तुम्हाला बाटिकचं कलेक्शन याच्यावरती दिलेलं आहे. सुंदर असे तुम्हाला पुढच्या साईडलाच पॉकेट दिलेलं आहे.
हॅलो नीलाताई. पुढच्या साईडलाच पॉकेट दिलेला आहे, त्याच्यामुळे फ्री साईज आहे, त्यामुळे medium, large, X L, double X L, triple X L पर्यंत तुम्ही बुकिंग करू शकता. ट्रिपल एक्सेल वाल्यापर्यंत बुकिंग करू शकता. सुंदर पॅटर्न आहे. सुंदर असा हा जांभळा कलर आहे. केवढे सुंदर कलर आहेत बघा. हाईटला जास्त आहे, तुम्हाला घेरा जास्त आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाहीये. Five hundred fifty rupees batik collection. बाटिकमध्ये ही चार कलर आलेले आहेत, त्याच्यामुळे पटकन स्क्रीनशॉट घ्या. Five hundred fifty rupees. सुंदर असा हा ऑरेंज कलर, ऑरेंज कलर. चला पटापट स्क्रीनशॉट घ्या. बाटिक मधला हा orange colour, five hundred fifty rupees, five hundred fifty rupees. सुंदर असा हा मेहंदी कलर. प्रत्येक गाऊनला पॉकेट आलेले आहेत. पॉकेटचा उपयोग किती होतो गाऊनच्या हे सगळ्या गाऊन वापरणाऱ्या मैत्रिणींना माहिती आहे. सुंदर असा हा सुंदर मेहंदी कलर आणि हा डार्क जांभळा कलर. मागाशी दाखवलेला लाईट होता आणि हा डार्क आहे. जांभळाचे पण लाईट आणि डार्क, जो हवाय तो स्क्रीनशॉट घ्या. Five hundred fifty rupees. चला पुढचा जो पॅटर्न आहे तो इकत प्रिंट आपण म्हणतो तसा इकत प्रिंट मधला पॅटर्न आहे. सुंदर असा असणारा हा पॅटर्न. याच्यामध्ये तीन कलर्स अवेलेबल आहेत. चारशे नव्याण्णव रुपये याची प्राइस असणार आहे. चेस्ट सांगायची का मोजून? ठीक आहे ताई, सांगते. आडवं गाऊन सांगते ताई. बघा सुंदर असा हा पॅटर्न आहे. इकत प्रिंटची डिझाईन आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. पूर्णपणे एम्ब्रॉयडरी वरचा तुम्हाला इथे पॅटर्न दिलेला आहे. फ्रंट सगळ्याला फ्रंटलाच पॉकेट दिलेले आहे. सगळ्याची सेमच आहे मग. इकत प्रिंट आहे. प्राइस राहणार आहे चारशे नव्याण्णव रुपये, four hundred ninety nine rupees. सुंदर पॅटर्न आहे, ब्राऊन कलर आहे. याची तुम्हाला चेस्ट मोजून सांगते. सगळ्याच्या चेस्ट सेमच आहेत, सांगते मी. एक हाईट राहणार आहे चोपन्न आणि चेस्ट किती डबल काय फोर्टी एट चेस्ट आहे. फोर्टी एट पर्यंत त्याची चेस्ट बसणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही फिटिंगही करून घेऊ शकता, ज्यांना एवढं लागत नाही त्यांना, नाहीतर तुम्ही वापरू शकता तसंही. हॅलो श्री स्वामी समर्थ प्रियंकाताई, हॅलो रेखाताई, नीलाताई, त्याची फोर्टी एट चेस्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही थ्री एक्सेल पर्यंत वापरू शकता. म्हणून सांगताना फोर्टी एट म्हणजे फोर एक्सेल ॲक्च्युली, पण थ्री एक्सेल फोर एक्सेल पर्यंत तुम्ही वापरू शकता, कारण गाऊन शक्यतो लूजच असतो, त्यामुळे थ्री एक्सेल पर्यंतच बुकिंग करा. ज्यांना कुर्ती थ्री एक्सेल बस बसती त्यांनी थ्री एक्सेल पर्यंत वाल्यांनीच बुकिंग करा.
बघते मी फिफ्टी टू चेस्ट मध्ये आहे का ते बघते मी. पॅटर्न आहे का दुसरा आहे का आपल्याकडे? त्याच्यामध्ये बघा अल्फाईन मध्ये बघून सांगते ताई मी. आता हे कॉटनचे दाखवते ते फोर्टी एटच आहे. हे घ्या ब्राऊन कलर चारशे नव्याण्णव रुपये. ब्राऊन कलर चारशे नव्याण्णव रुपये. बाटिक प्रिंट, सॉरी इकत प्रिंट, चारशे नव्याण्णव rupees. Navy blue colour, जवळून बघा नेव्ही ब्लू आहे हा, ब्लॅक नाहीये, नेव्ही ब्लू कलर आहे. ब्लॅक नाहीये, नेव्ही ब्लू आहे. डार्क डीप नेव्ही ब्लू म्हणतो आपण तो कलर आहे. ब्लॅक सारखाच दिसतोय पण डीप नाहीये, डीप नेव्ही ब्लू आहे. थोडी खाली
अठ्ठेचाळीस, बावन्न बावन्न.
तो पण असेल, तो खालचा तो लाईनिंग वाला पण तो ए लाईन मध्ये नाही, खाली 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 ए लाईन मध्ये असेल मला वाटतं तो. चला पुढचा जो पॅटर्न आहे तो मस्टर्ड येलो कलर, कसला सुंदर आहे बघा मस्टर्ड येलो कलर. प्राइस राहणार आहे पाचशे पन्नास रुपये. पाचशे पन्नास रुपये. फोर्टी एट चेस्ट राहणार आहे. फोर्टी एट म्हणजे ही लूज ठेवून फोर्टी एट सांगितली आहे, पूर्णपणे लूज ठेवून फोर्टी एट सांगितली आहे. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या की कशा अकॉर्डिंग तुम्हाला साईज बसती ती. याला पुढे तुम्हाला बटन्स आहेत दोन आणि छान अशी लेस दिलेली आहे. पॅटर्न प्रत्येक वेगवेगळे आहेत. सुंदर अशी लेस दिलेली आहे, सुंदर अशी स्लीव तुम्हाला दिलेली. प्रिंट कसली सुंदर दिसतीये बघा. याला सुद्धा तुम्हाला फ्रंट पॉकेट दिलेलं आहे, नाही याला साईड दिले, याला साईड पॉकेट आहे. हे घ्या, याला साईड पॉकेट दिलेलं आहे.
चेस्ट येते.
याला साईड पॉकेट दिलेले आहे. पाचशे पन्नास रुपये. मस्त असा मस्टर्ड येलो कलर. चला पटकन बुकिंग करायचंय थ्री एक्सेल साईज पर्यंत. Medium, large, X L, double X L, triple X L. ठीक आहे, कारण फ्री साईज आहे. साईड हे येते ते साईड पॉकेटवाला. कलर सुंदर आहेत, कलर्स तुम्हाला दाखवते. हॅलो ऋषाली ताई. हाईट चोपन्न राहणार आहे, चेस्ट त्याची फोर्टी एट राहणार आहे. सुंदर असा हा बेबी पिंक कलर. चला पटपट कलर कॉम्बिनेशनचे स्क्रीनशॉट घ्या. पाचशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. हा एक वेगळाच ग्रीन कलर आहे, झाडाच्या पानांचा जसा कलर म्हणतोय आपण तसा आहे. पोपटी कलर पण डार्क जो शेड आहे तो पोपटी मधला तो शेड आहे, नाही ग्रीन आहे ना पोपटी, असा वेगळा शेड आहे. त्याच्यामुळे आवडला तर स्क्रीनशॉट घ्या. पाचशे पन्नास रुपये. त्याची नाहीये का?
हे घ्या ताई, फिफ्टी टू चेस्ट कोणाला हवी होती?
हं. हे एक.
फिफ्टी टू चेस्ट नीलाताईंना हवी होती ना? प्रियंका ताई कुर्तींचं कलेक्शन आहे, पण आता सध्या गाऊनचं कलेक्शन दाखवते ना. काल दाखवले ना ताई, कालच्या लाईव्हला होता ना तुम्ही, कुर्तींचं कलेक्शन होतं काल. हे बघा, सुंदर असं हे अल्फाईन मधलं मटेरियल आहे. हे कॉटन नाहीये तर हे अल्फाईन आहे. सुंदर असं साईड पॉकेट आहे. अल्फाईन कॉटन पेक्षा जास्त टिकतं फॅब्रिक, कितीही कसंही वॉश करा. ग्रे कलर आहे, साईड पॉकेट याला असणार आहे. मस्त असं तुम्हाला लेस दिलेली आहे, छान असे बटन आहेत. सिम्पल सोबर एजच्या मानाने जर यूज करायचे असेल तर सुंदर असा पॅटर्न आहे. प्राइस याची तुम्हाला बसणार आहे सातशे नव्याण्णव रुपये. सातशे नव्याण्णव, seven hundred ninety nine rupees price बसणार आहे. का तर ह्याचं फॅब्रिक चेंज आहे. हे अल्फाईनचं फॅब्रिक आहे, सुंदर पॅटर्न आहे, प्रिंट बिलकुल जात नाही कारण मटेरियल इन्क्लुडिंग याची प्रिंट असते. याची हाईटही तुम्हाला भरपूर आलेली आहे. घेर बघू शकता गाऊनचा, सुंदर असा पॅटर्न आहे. ज्यांना हवाय त्यांनी पटकन घ्या. फिफ्टी टू चेस्ट याची असणार आहे, फिफ्टी टू. याच्यातलाच कलर तुम्हाला दाखवते. हा हा ही वेगळाच पॅटर्न आहे, अल्फाईन मधलाच आहे पण पॅटर्न वेगळा आहे. प्राइस राहणार आहे eight hundred ninety nine rupees, आठशे नव्याण्णव, फिफ्टी टू चेस्ट राहणार आहे. सुंदर पॅटर्न आहे. याच्यामध्ये डीप नेव्ही ब्लू कलर आहे, डीप नेव्ही ब्लू कलर आहे. सुंदर असे बटन्स आहेत. ए लाईन मध्ये आहे. ए लाईन म्हणजे काय की पूर्णपणे स्ट्रेट येतो, इथे चुन्या असतात, त्या चुन्या नाही आहेत, त्याच्यामुळे ए लाईन मध्ये याला आलेला आहे. स्लीव बघू शकता केवढी सुंदर आहे याची. आठशे नव्याण्णव रुपये याची प्राइस असणार आहे. सुंदर असा पॅटर्न आहे, साईड पॉकेट आहे. घेरा बघू शकता केवढा आहे, सुंदर असा घेर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. आणखीन एक फिफ्टी टू मधला कॉटनचा आहे, तो एक दाखवते. फिफ्टी टू चेस्ट पर्यंत बसणार आहे. चला, cotton fabric fifty two chest मध्ये बसणार आहे. सुंदर असा हा कलर आहे. प्राइस तुम्हाला बसणार आहे पाचशे पन्नास रुपये, फाईव्ह हंड्रेड फिफ्टी रुपीज. केवढा सुंदर असा मेहंदी कलर आहे आणि त्याच्यावरती ऑरेंज कलरची डिझाईन आहे. स्लीव जे आहे ते शॉर्ट असणार आहेत. याला तुम्हाला बटन्स आलेले आहेत आणि पुढे प्लेट आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्लेट आहे. जर का तुमचं पोट जास्त असेल तर नक्कीच प्लेट असणारेच गाऊन घ्या. ए लाईन मधले गाऊन घेऊ नका हे मी सजेस्ट करेन. साईड पॉकेट, प्रत्येक गाऊनला पॉकेट आलेलं, कशाला साईडला कशाला फ्रंटला, त्याच्यामुळे बिंदासपणे घेऊन या, घेऊन टाका. फिफ्टी टू चेस्ट आहे आणि फोर्टी एट हाईट आहे. हे फिडिंग मध्ये का हे हे
हं.
हे
हं. हे ना बटनावाले ना हे ना.
हे नाही का हे फिडिंग.
हां, ते आहेत.
चला, ज्यांना कॉटन आवडतच नाहीये त्यांच्यासाठी हा पॅटर्न आहे. ऑरेंजवाला ठेवू, ठीक आहे नीलाताई, स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवून द्या मला. हे घ्या नीलाताई, स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकून ठेवा. क्रेप्स मधलं फॅब्रिक असणार आहे हे. ज्यांना कॉटन नाही आवडत त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. प्राइस याची तुम्हाला बसणार आहे सहाशे पन्नास रुपये, सिक्स हंड्रेड फिफ्टी रुपीज याची प्राइस असणार आहे. सुंदर असा कॉलर नेक आहे ह्याला. कॉलर याची वेगळीच स्टँडपट्टी कॉलर असल्यासारखी, पुढच्या साईडला चेन शॉर्ट अशी, फक्त गळ्यातून जाण्यासाठी ही चेन दिलेली आहे. पॅटर्न अतिशय सुंदर आहे, सुंदर अशी स्लीव असणार आहे. सिक्स हंड्रेड फिफ्टी रुपीज याची प्राइस असणार आहे. ज्यांना कॉटन आवडत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. अतिशय टिकणार मटेरियल असणार आहे. याला तुम्हाला फ्रंट साईडलाच पॉकेट दिलेले, फ्रंट साईडलाच पॉकेट दिलेले आहे. सुंदर असा हा तुम्हाला घेरा दिलेला आहे. फोर्टी एट चेस्ट दिलेली आहे, फोर्टी एट चेस्ट दिलेली आहे. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. हा जो आहे तो थोडासा ब्राउन कडे जाणार वेगळाच कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या. कलर्स चारी पण सुंदर आहेत. सहाशे पन्नास रुपये, सिक्स हंड्रेड फिफ्टी रुपीज. सुंदर असा नेव्ही ब्लू कलर. चला दिसतोय ना सगळ्यांना? दिसतोय, घ्या असा स्क्रीनशॉट. नेव्ही ब्लू कलर दिसतोय ना कॅरीबॅगमध्ये? दिसतोय, ठीक आहे. चला काढून दाखवते. Nice collection, thank you so much ताई. चला स्काय ब्लू कलर आणि त्याला कॉम्बिनेशन नेव्ही ब्लू कलरचं, स्काय ब्लूला नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन. सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये. सुंदर असा ग्रे कलरचं कॉम्बिनेशन मस्टर्ड येलो कलरला, कसलं गोड कॉम्बिनेशन आहे बघा. केवढा सुंदर गाऊन आहे, असं वाटतं की नाही घडी घातल्यानंतर कुर्तीच आहे की काय हातात. सुंदर पॅटर्न्स आहे. Six hundred ninety rupees, sorry six hundred fifty rupees. आणि हे ग्रे कलरला रामा ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, ग्रे कलरला रामा ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, सुंदर पॅटर्न आहे, त्याच्यामुळे पटपट स्क्रीनशॉट घ्या. Six hundred fifty rupees.
Hello, हां, हो हो, घरीच.
चला चारशे पन्नास रुपये पॅटर्नची ह्या प्राइस असणार आहे, फक्त चारशे पन्नास रुपये. पॅटर्न अतिशय सुंदर आहे, कॉटन आणि क्रेप्स मिक्स मधलं मटेरियल आहे, हे ओरिजिनल कॉटन नाहीये, हे मिक्स मधलं मटेरियल आहे. चारशे पन्नास रुपये याची प्राइस येणार आहे. छान अशी तुम्हाला इथे बटन्स आहेत, नॉड आहे. याचीही चेस्ट तुम्हाला फिफ्टी टू बसणार आहे, फिफ्टी टू चेस्ट आहे. सुंदर असा घेरा याला आलेला आहे. या पॅटर्नला तुम्हाला पॉकेट नाहीये, बहुतेक पॉकेट नाहीये दिलेलं याला. चारशे पन्नास रुपये. गाऊन येत आहे, गाऊन, नाईट गाऊन दाखवते मी. चला सुंदर असं चारशे पन्नास रुपये. चला पटपट स्क्रीनशॉट घ्या. कलर्स खूप सुंदर आहेत याच्यामधले, कलर सुंदर सुंदर आहेत. Four hundred fifty rupees, four hundred fifty rupees. Petrol blue colour, petrol blue colour चारशे पन्नास रुपये. पेट्रोल ब्लू कलर चारशे पन्नास रुपये. चला पटापट स्क्रीनशॉट घ्या. यस, आज लवकर घेतलाय लाईव्ह. ग्रे कलर एवढा सुंदर आहे बघा. फोर हंड्रेड फोर्टी रुपीज, चारशे पन्नास रुपये. गुलबक्षी पिंक कलर, किती कलर वेगवेगळे आहेत, कुठलाही कलर घ्या, सगळ्या कलर ऑप्शन तुमच्याकडे आहे. कुठला कलर नाही दाखवला आज असं झालं नाही, प्रत्येक कलर तुम्हाला या नाईट गाऊन मध्ये दाखवलेले आहे. गुलबक्षी पिंक कलर, सेम प्राइस, फक्त डिझाईन वेगळी, फॅब्रिक सेम राहणार आहे. मी घातलेल्या कुर्तीची प्राइस आहे नऊशे नव्याण्णव रुपये. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला टाका, असेल शिल्लक साईज सांगा तर मी तुम्हाला रिप्लाय देते. ठीक आहे, चला सुंदर असा पॅटर्न आहे, कलर फक्त वेगळा आहे, हा आमसुली कलर आहे, डिझाईन फक्त वेगळी आहे, फॅब्रिक सेम आहे, प्राइस सेम आहे, चारशे पन्नास रुपये. Mehndi colour four hundred forty rupees. Mehndi colour, mehndi colour. याच्यातली एक साईज होती ना मी घातलेल्या कुर्तीतली शिल्लक.
दोन
Rama green colour, Rama green colour.
का नाही
ताई साईज काय हवी तुम्हाला मी घातलेल्या कुर्तीमध्ये? रामा ग्रीन कलर आणि सुंदर असा हा गुलबक्षी पिंक कलर, गुलबक्षी पिंक कलर.
दिली होती ऑनलाईन.
नऊ एक्सेल साईज.
एक्सेल साईज ठीक आहे ताई, स्क्रीनशॉट माझा घ्या आणि व्हॉट्सअपला टाका, मी तुम्हाला व्हॉट्सअपला रिप्लाय देते. ठीक आहे, चला फिडिंगच्या फिडिंगचे गाऊन बघायचेत का कोणाला? फिडिंगचे गाऊन बघायचेत का? असेल कोण तर बघा, नाहीतर आपण उद्याच्या लाईव्हला दाखवूयात फिडिंगचे गाऊन. फिडिंगचे गाऊन कोणाला बघायचेत का कालच्या फिडिंगच्या कुर्तीसारखे? ठीक आहे, चला दाखवून टाकू आपण गाऊन फिडिंगचे पण. सुंदर असा बांधणी प्रिंट मधला हा गाऊन आहे. ज्यांना ज्यांना हा गाऊन आवडतोय याला मध्ये फक्त चैन आहे. ज्यांना ज्यांना गाऊन जर का आवडला असेल तर तुम्ही ही चैन इथे असे पॅक करून घेऊ शकता. पण ज्यांना फिडिंगसाठी पाहिजे नाही तर ते ही चैन यूज करू शकतात. हे दोन्ही ऑप्शन आहेत. रेड कलर आहे, सुंदर असा पॅटर्न आहे. प्राइस राहणार आहे चारशे पन्नास रुपये. याची प्राइस राहणार आहे four hundred forty rupees. Pure cotton मधलं फॅब्रिक आहे, जबरदस्त अशी बांधणी प्रिंट आहे, सुंदर अशी स्लीव याला आलेली आहे, मस्त अशी साईडला डिझाईन आहे याला. दाखवते एक मिनिट तुम्हाला डिझाईन. साईड डिझाईन आहे म्हणजे घातल्यानंतर ही डिझाईन तुम्हाला साईडला अशी दिसणार आहे. जशी दिसतीये तशी ही साईडला घातल्यानंतर ही डिझाईन तुम्हाला अशी दिसणार आहे. सुंदर पॅटर्न आहे, फक्त फोर हंड्रेड फोर्टी रुपीज. दोन्ही ऑप्शन आहे, ज्यांना फिडिंगसाठी यूज करायचं आहे ते फिडिंगसाठी ही चैनचा उभी चैन आहे, मध्ये फक्त सिंगल यूज करू शकतात, किंवा ज्यांना रेग्युलर आपल्या पाहिजे असेल विदाऊट फिडिंगवाल्यांसाठी तर तुम्ही इथे तुम्ही ही चैन पॅक करून घेऊ शकता. त्यामुळे दोन्ही ऑप्शन आहे, तुम्ही दोन्ही कोणीही यूज करू शकता. चला चारशे पन्नास रुपये. सुंदर असं फॅब्रिक आहे, धुतल्यानंतर आणखीन भरून येणार आहे, प्युअर कॉटन फॅब्रिक आहे. सेम फिडिंगचाच कॉटन मध्ये राहणार आहे, प्रिंट वेगळी असणार आहे, पण हा फक्त फिडिंगसाठीच यूज होईल, कारण की याला दोन्ही साईडला तुम्हाला खालच्या बाजूला चैन दिलेले आहेत, दिसतात आहेत? दोन्ही साईडला आडव्या चेन दिलेल्या आहेत. बऱ्याच जणांना उभ्या चेन लागतात, बऱ्याच जणांना आडव्या लागतात, त्यामुळे कोणीही घ्या. फोर्टी एट चेस्ट पर्यंत तुम्ही बुकिंग करू शकता. हाईट भरपूर आहे, कमी करून घ्यायची आहे तर कमी करून घेऊ शकता. चारशे पन्नास रुपये, ओनली चारशे पन्नास रुपये. चला सुंदर असा ब्राऊन कलर आणि सुंदर असा रेड कलर, दोन्ही कलर कॉम्बिनेशन सुंदर आहेत, दोन्ही कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. आता सगळ्यांना ओपन करून दाखवत, फक्त डिझाईन्स वेगवेगळे आहेत, फक्त स्क्रीनशॉट घ्या. प्राइस सगळ्या सेम आहेत, फिडिंगचे आहेत हे सगळे, हे लक्षात ठेवा. आडव्या आडव्या चेन आहेत सगळ्याला, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. चारशे पन्नास रुपये. बॉटल ग्रीन कलर घ्या पटपट स्क्रीनशॉट. बॉटल ग्रीन कलर चारशे पन्नास रुपये फिडिंगचा गाऊन. पिंक कलर चारशे पन्नास रुपये फिडिंग, चारशे पन्नास रुपये फिडिंगचा आहे.
सेम प्राइस चारशे पन्नास रुपये. बॉटल ग्रीन कलर, केवढी सुंदर डिझाईन आहे बघा, पाण्याची डिझाईन आहे, सुंदर कलर आहे, चारशे पन्नास रुपये. ब्राऊन कलर चारशे पन्नास रुपये, फिडिंग चारशे पन्नास रुपये. Red colour four hundred four fifty rupees, चारशे पन्नास रुपये रेड कलर फिडिंगचा गाऊन आहे. आणि सुंदर असा हा जांभळा कलर, जसा डार्क दिसतोय तसाच डार्क हातात आल्यानंतर येणार आहे. शक्यतो फिडिंगला डार्कच कलर सुंदर वाटतात, त्याच्यामुळे फिडिंगच्या गाऊनमध्ये शक्यतो डार्कच कलर घ्या, म्हणजे खराब झालेलेही दिसून येत नाही. आणि सुंदर अशी डिझाईन फिडिंगच्याच गाऊनमध्ये आहे. काही फिडिंगचे नाही, नाही हे विदाऊट फिडिंग आहे, सॉरी हे विदाऊट फिडिंग आहे. प्राइस राहणार आहे पाचशे पन्नास रुपये. विदाऊट फिडिंग आहे, प्राइस राहणार आहे पाचशे पन्नास रुपये. चेस्ट राहणार आहे फिफ्टी टू चेस्ट राहणार आहे, बावन्न चेस्ट राहणार आहे याची. नीलाताई तुम्ही याच्यात पण बघू शकता, सुंदर पॅटर्न आहे, बावन्न चेस्ट आहे याच्यामध्ये, कॉटन आहे, पाचशे पन्नास रुपये. जवळून बघा, सुंदर फॅब्रिक आहे, सुंदर पॅटर्न आहे. आणि सेमच ह्याच्यात रेड कलर, पाचशे पन्नास रुपये रेड कलर, बावन्न चेस्ट याच्यामध्ये आलेली आहे. चला आजच्या पुरतं कलेक्शन एवढंच. आपण भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये, उद्या दुपारी दोन वाजता. आज थोडासा लवकर घेतला लाईव्ह, बुकिंग करून घ्या, पटपट बुकिंग करून घ्या, कारण की परत मग सोल्ड हा मेसेज येण्याची वाट बघू नका, कारण की कलेक्शन खूप सुंदर आहे, नंतर कलेक्शन शिल्लक राहत नाही आणि तुमच्यासाठी मिळत नाही. त्याच्यामुळे पुन्हा असं सोल्ड हा मेसेज आल्यानंतर मलाही वाईट वाटतं की प्रत्येक मैत्रिणीला मिळत नाही. त्याच्यामुळे पटकन बुकिंग करून घ्या आणि आपले ऑर्डर लगेचच उद्या, आज संध्याकाळी, आत्ता जर बुकिंग झालं तर आज संध्याकाळी निघून जाईल, काही प्रॉब्लेम नाही. चला भेटूयात उद्या दुपारी दोन वाजता, तोपर्यंत tata bye bye, take care.